एकानी सगळ्यांना.
श्रीमंत भाऊसाहेब रंगारी बाप्पाची आरती केली, रंगारी भवन पाहिलं, कसं वाटलं एकूणच?
पहिल्यांदाच आले. खूप छान वातावरण आहे, खूप प्रसन्न आहे आणि खूप वेगळा गणपती आहे सगळ्या गणपतींच्या मूर्तीपेक्षा.
खाली घ्या रे बूम थोडे.
आणि इथली मला हिस्ट्री कळाली पहिल्यांदा, त्याच्यामुळे खूप आनंद वाटतोय की आज मला इथे येऊन आरती करण्याचा मान दिला आणि तुमच्यासोबतही मला बोलता येतं.
रिंकू, तुझ्याकडे पण बाप्पा असतो, काय काय तयारी करतेस तू?
रंगारी भवन पाहिलं का? रंगारी भवन पाहिलं का?
माझ्याकडे 10 दिवसांचा बाप्पा असतो, सगळे करतात तेच, रोज मोदक बनवणं, आरती करणं. आणि
रंगारी भवन पाहिलं का? इतिहास आहे या बाप्पाचा.
मी तेच सांगितलं की आत्ता मी रंगारी भवन बघून आले, मी तोच इतिहास ऐकला आणि मी पहिल्यांदा ऐकला, त्याच्यामुळे मला त्याच्या मागची कथा कळाली की काय, आणि या निमित्ताने मला हे सगळं जाणून घेता आलं. याचा
गणपतीकडे काय मागे?
काही नाही,
रिंकू, तू मोदक बनवतेस?
पण काहीतरी प्रार्थना केली असेल, स्वतःसाठी नाही पण दुसऱ्यांसाठी काहीतरी तर.
काही नाही, मी एवढंच म्हणाले की आशीर्वाद कायम असू देत सगळ्यांसोबत तुझे.
बरं, रिंकूच्या अनेक
रिंकू, तू स्वतः मोदक बनवते का बाप्पासाठी? बाप्पासाठी मोदक बनवतेस का तू?
म्हणून
कुठले मोदक येतात तुला?
सगळे उकडीचे तळणाचे.
बरं, गणपती गणेशोत्सवासंदर्भात एखादी काही आठवण आहे का?
दरवर्षी याच गोष्टीची वाट बघत असतात सगळे, तशीच मी पण बघत असते आणि दरवर्षी तो तितकाच आनंदाने साजरा होतो. त्याच्यामुळे एक आठवण असं काही नाही, दरवर्षी तितकाच खास.
गणपतीसाठी काही संकल्प असतो का दरवेळेला?
मॅडम, अपकमिंग फिल्म बद्दल काय सांगाल का? अपकमिंग प्रोजेक्ट बद्दल?
हे जसं जसं येईल तसं मी सांगेन. आता तरी सगळ्यांना गणपतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
बरं, मधल्या काळामध्ये
मॅडम, आंदोलन सध्या सुरू आहे मुंबईमध्ये मराठा समाजाच्या आरक्षणासाठी, तुमचा पाठिंबा आहे का?
सगळ्यांना गणपतीच्या शुभेच्छा.
बरं, एक शेवटचा प्रश्न.
Thank you.
मधल्या काळामध्ये रिंकूच्या लग्नाच्या पोस्ट व्हायरल झाले, कधी करणार कधी करणार, खूप उत्सुकता आहे चाहत्यांना तुझ्या लग्नाची, काय सांगशील याबद्दल?
जेव्हा करीन तेव्हा सांगणार की मी लग्न करते.